Vijay Kadam यांच्या जाण्याने मराठी चित्रपटसृष्टीला धक्का बसला आहे. विजय कदम यांनी 80 आणि 90च्या दशकामध्ये मराठी चित्रपटामध्ये विनोदी भूमिका साकारला आणि ह्या सगळ्याच भूमिकांना प्रेक्षकांची पसंती मिळाली. त्यांनी चित्रपट, मालिका, नाटक अशा तिन्ही माध्यमांमध्ये आपला ठसा उमटवला. अभिनेते विजय कदम यांच्या पत्नी देखील एक अभिनेत्री असून त्यांनी देखील मालिका, चित्रपट आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. त्यांच्या पत्नीचं नाव पद्मश्री जोशी असून त्यांनी नणंद भावजय, पोरीची धमाल बापाची कमाल, नवलकथा यांसारख्या चित्रपटांमध्ये काम केलं आहे. विजय कदम आणि पद्मश्री यांचा प्रेमविवाह होता. त्या दोघांनी त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला अनेक नाटकांमध्ये काम केले. विजय कदम यांना पद्मश्री सुरुवातीपासूनच आवडत होत्या. त्यामुळे त्यांनी त्यांना लग्नासाठी दोनदा विचारले, पण त्यांनी दोनदा देखील लग्नासाठी नकार दिला. पण विच्छा माझी पुरी करा या नाटकामुळे त्यांचा हा निर्णय बदलला. विच्छा माझी पुरी करा या नाटकातील विजय कदम यांचा अभिनय पाहून पद्मश्री त्यांच्यावर इतक्या खुश झाल्या की त्यांनी लगेचच लग्नासाठी होकार कळविला. पद्मश्री जोशी या प्रसिद्ध अभिनेत्री pallavi joshi यांच्या सख्ख्या बहिणी आहेत. तर मास्टर अलंकार हा पद्मश्री यांचा भाऊ. प्रसिद्ध संगीत शिक्षिका सुषमा जोशी या पद्मश्री यांच्या आई. विजय कदम यांच्या पत्नी सध्या चित्रपटसृष्टीपासून दूर असल्या तरी त्यांनी अलीकडच्या काळात व्हेंटिलेटरसारख्या चित्रपटात खूप चांगली भूमिका साकारली होती. विजय कदम यांच्या जाण्याने मराठी चित्रपटसृष्टीत निर्माण झालेली पोकळी न भरून येण्यासारखी आहे. विजय कदम यांना P Square Marathiच्या संपूर्ण टीमकडून श्रद्धांजली.